कुरणपिंपरी गावात चिखलाचा महापूर, नागरिकांचे आरोग्य आले यामुळे धोक्यात. सरपंचाला निवडून आणण्यासाठी लावला खर्च, दुरुस्ती करणार नाही कार्यरत ठेकेदार. पैठण तालुक्यात नव्याने समाविष्ट झालेले कुरणपिंपरी गावाची अवस्था चक्क नागरिकांना जगावे लागत आहे, तेही पारतंत्रमय जीवन. कारण या गावात जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा काम मंजूर झाले. काही महिन्यात पूर्ण करायचे काम ते दीड वर्ष उलटूनही आजपर्यंत पूर्ण नाही आणि काम अर्धवट थातूर मातूर करून गावचे चांगले रस्ते फोडून संबंधित ठेकेदार बोगस बिले उचलून मोकळा झाला. गावकऱ्यांनी सदर ही बाब विद्यमान सरपंच, ग्रामसेवक व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्या निदर्शनास आणून दिली, परंतु कुठलीही उपाययोजना करण्यात आली नाही. उलट संबंधित ठेकेदाराची पाठराखण त्यांनी केली आणि चांगले रस्ते फोडल्यामुळे रस्त्यावर सगळीकडे पाणी साचून सगळीकडेच चिखलमय चिखल निर्माण झाले आहे. गावकऱ्यांनी पायी चालता येत नाही म्हणून रोज पाय घसरून पडून अपघात होत आहेत आणि या संबंधित ठेकेदार हा खोदलेला रस्ता दुरुस्त न करताच डागडुजीचे बिलेही उचलून मोकळा झाला. आणि गावकऱ्यांनी काम करणाऱ्या ठेकेदाराला विचारले असता तो गावकऱ्यांना मी सरपंचाला निवडून आणण्यासाठी पैसे खर्च केले होते आणि आमचे आधीच ठरले होते असे उत्तर देत आहे. तर सदर माहिती काम करणाऱ्या ठेकेदाराच्या विश्वासातील प्रतिष्ठित नागरिक यांच्याकडून प्राप्त झाली आहे. तर बोगस बिलं उचलणाऱ्या ठेकेदाराची मजा गावला सजा. पाणी साचून रोगराई पसरून अनेक नागरिकांना आजाराने ग्रस्त झाले आहेत. अनेक शाळेतील लहान मुलेही ताप, सर्दी, खोकला यासारख्या आजाराने त्रस्त आहेत. तर डेंग्यू, मलेरियासारख्या साथीचे रोगाचेही लक्षणं गावात आढळून येत आहेत. वेळीच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खबरदारी न घेतल्यास जीवितहानी होण्याचा धोका टाळता येणार नाही व गावाकडे कोणीही जबाबदार व्यक्ती लक्ष द्यायला तयार नाही. सर्व अंग झटकून काम करत आहेत. गावकरी जगत आहेत तेही पा पारतंत्रमय जीवन. ही यशोगाथा आहे पैठण तालुक्यातील नव्यानेच समाविष्ट झालेल्या कुरणपिंपरी गावची. आपण पाहत आहात
B J star news. B J star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण यांनी घेतलेला हा आढावा.